ग्रामपंचायत कांद्री खदान सरपंच व सचिव यांच्यावर होणार फौजदारी गुन्हे दाखल, नकली कोटेशन छपाई प्रकरण. नागपूर जिल्हा परिषद अंतर्गत पंचायत समिती रामटेक मधील नावाजलेली गट ग्रामपंचायत कांद्री खदान येथे तत्कालीन सरपंच परमानंद वामन शेंडे हे सन दोन हजार अठरा मध्ये थेट सरपंच पदावर निवडून आले. निवडून आल्यानंतर ज्या दिवशी पदभार सांभाळला त्याच दिवशी कोणत्याही ग्रामपंचायत सदस्याला न विचारता स्वतःला बसण्याकरिता एक टेबल व एक खुर्ची रुपये एकोणपन्नास हजार नऊशेला खरेदी केली. या खरेदीवर सदस्यांनी आक्षेप घेतला की आम्हाला विश्वासात न घेता, आम्हाला न विचारता टेबल व खुर्ची का घेण्यात आली. तशी रीतसर तक्रार गटविकास अधिकारी पंचायत समिती रामटेक यांनाही करण्यात आली. या प्रकरणाची विभागीय चौकशी या प्रकरणात अधिकाऱ्यांनी पाठराखण करून टेबल व खुर्ची घेण्याचा प्रस्ताव हा ठराव हा यापूर्वीच्या सरपंच सौ रेखा शालिक चिंचोलकर यांच्या कार्यकाळात पारित झाल्याचे दाखवले. त्या ठरावावर प्रत्यक्षात सौ रेखा शालिक चिंचोलकर यांची सही घेण्यात आली. लगीबगीने याकरिता लागणारे कोटेशन छपाई हे सुद्धा करण्यात आले. या प्रक्रियेत तीन कोटेशन उपलब्ध असून सनशाईन मल्टी सोल्युशन या दुकानाच्या नावाने नकली कोटेशन छपाई करण्यात आली. त्या कोटेशनवर त्या दुकानाचा पत्ता लिहिलेला नाही आणि तसेच त्यावर जीएसटी क्रमांक सुद्धा लिहिलेला नाही. पंचायत समिती रामटेक यांना तक्रार केल्यानंतर येथील चौकशी अधिकारी श्री अनिल रामटेके यांना ते नकली कोटेशन दिसले नाही. त्यांनी अहवाल सादर केला की येथे कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही. पत्ता नसलेले व जीएसटी क्रमांक नसलेले कोटेशन ग्रामसभेत पारित झाल्यामुळे ते अवैध ठरविता येत नाही व येथे कुठे अनियमितता झालेली नाही. गटविकास अधिकारी यांच्याकडे पुन्हा चौकशीकरिता मागणी करण्यात आली आहे. तर चौकशी अधिकारी श्री सानप यांना ते नकली कोटेशन आढळून आले. त्यांनी तसा अहवाल सादर केला. माहिती आयुक्त खंडपीठ नागपूर यांच्याकडे प्रकरण दाखल केले असता त्यांनी दिनांक चार मे दोन हजार चोवीस दोन हजार बावीस रोजी पारित आपल्या आदेशात स्पष्ट नमूद केले की सनशाईन मल्टी सोल्युशन या कोटेशनवर दुकानाचा पत्ता व जीएसटी क्रमांक नमूद करणे वैज्ञानिकरित्या बंधनकारक आहे. अशा स्वरूपाची बोगस माहिती आढळून आल्यास याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर यांनी त्यांच्या स्तरावर गंभीर दखल घेऊन चौकशी करावी व सदर प्रकरणी जबाबदार कर्मचारी अधिकारी यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा व वरील चौकशी आदेश प्राप्त होताच चार आठवड्याच्या आत ती पूर्ण करावी. विभागीय आयुक्त यांना दिलेल्या आदेशात माहिती आयुक्तांच्या आदेशाची अंमलबजावणी करून चौकशी अहवाल दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस पूर्वी लोक आयुक्त आणि उपलोक आयुक्त महाराष्ट्र राज्य नवीन प्रशासन भवन मंत्रालयासमोर मुंबई यांना सादर करण्याचे आदेश दिले आहेत. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.